पावसाच्या.
उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या मोठ्या विसर्गामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर सर्व मंदिरही पाण्यात गेली असून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागेच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी पातळी वाढल्याने पंढरपुरात आलेल्या भाविकांना देखील चंद्रभागा स्नान करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. आज दुपारपर्यंत पंढरपुरात पाण्याची पातळी आणखी वाढली असून नदीकाठच्या सर्व गावांना व स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. सध्या उजनी धरणातून 75,000 तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये 54,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. आज सायंकाळपर्यंत पंढरपुरात तो विसर्ग पोहोचून चंद्रभागा नदी परिसरामधून पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या स्थितीत नदीकाठच्या सखल भागात पाणी शिरले असून पंढरपूर मंगळवेढा रोडवरील गोपाळपूर येथील पुलावर पाणी येण्याची शक्यता आहे. चंद्रभागेच्या पात्रात उतरणे अतिशय धोकादायक ठरू शकते, त्यामुळे नागरिकांनी व भाविकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन पंढरपूर नगर परिषद प्रशासनाकडून करण्यात आले आहे.